नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांची पडताळणी करण्याबाबत म्हणजे त्यांची ई के वाय सी आता अंगणवाडी सेविकांना करावी लागणार आहे. ती कशा पद्धतीने करावी लागणार हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खूप महत्त्वाचं पत्र इथं आपल्यासमोर आलेलं आहे, परिपत्रक निघालेलं आहे अंगणवाडी सेविकाताईंच्या नावाचं आणि अंगणवाडी सेविकांना हे काम करणे अत्यंत गरजेचे आहे असे इथं म्हटलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व अंगणवाडी सेविकाताईपर्यंत, मदतनीस ताईपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करायचं आहे. खूप महत्त्वाची माहिती आहे. दिनांक बघा अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. प्रति बघा, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी सर्व, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय बघा ताईंनो, खूप महत्त्वाचा विषय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्याबाबत म्हणजे ज्याला ई के वाय सी म्हणतो आपण, ते अंगणवाडी सेविकांना करावं लागणार आहे. तर काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया. तर बघा, उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थ्यांकडे त्यांचे पती किंवा वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या आधार क्रमांकावर ओ टी पी प्राप्त होण्यास अडचण निर्माण झालेली आहे, अशा पात्र लाभार्थ्यांची स्वतःची ई के वाय सी केल्यानंतर त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाची यांची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करण्याचे शासन निर्देश आहेत. या अनुषंगाने सी डी पी ओ ग्रामीण नागरी यांच्यामार्फत अंगणवाडी सेविकांकडे प्राप्त झालेले ई के वाय सी अर्ज महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात यावे. ई के वाय सी करण्यापासून सूट देण्यास शिफारस देण्याबाबतचा अंगणवाडी सेविकांसाठीचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांच्याकडे स्वयंस्पष्ट शिफारसीसह विहित कालमर मर्यादेत ई के वाय सीचे अर्ज सादर करायचे आहेत, अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. आयुक्त महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून काढलेले हे परिपत्रक आहे. आता मी तुम्हाला ते शिफारस पत्र दाखवणार आहे. ताईंनो, हे शिफारस पत्र खूप महत्त्वाचं आहे आणि इथं इथं जर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे इथं आपल्याला काय करायचं आहे, पण शिफारस पत्र काय आहे ते जाणून घ्या. बघा, शिफारस पत्र बघा कशा पद्धतीने मी म्हणजे स्वतः इथं अंगणवाडी सेविकेचं नाव टाकायचं आहे, अंगणवाडी केंद्राचे नाव टाकायचे आहे, तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्जदार श्रीमती. आता कोणत्या महिन्याच्या आपण महिलांना ई के वाय सी करायचे आहे, तर ज्या महिला विधवा, घ घटस्फोटित, निराधार आहेत किंवा ज्यांच्या पतींचा मृत्यू झालेला आहे अशा महिलांची ई के वाय सी म्हणजे त्यांचे जे काही दाखले आहेत ते अंगणवाडी सेविकांकडे त्या जमा करणार, त्याची खातर जमा अंगणवाडी सेविकेने करायचं आहे. आणि शिफारस पत्र हे अंगणवाडी सेविकेच्या नावाने आहे. जर खोटी माहिती जर वर गेली तर हे शिफारसपत्र दाखवून अंगणवाडी सेविकांवर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तर बघा पुढं काय म्हटलंय, अर्जदार श्रीमती म्हणजे त्या महिलेचं नाव येणार आहे, त्यांचा आधार क्रमांक येणार आहे, यांच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र, मान्य न्यायालयाचे आदेश लागू असेल तर याची मी तपासणी केलेली आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांनी मी तपासणी केलेली आहे असं म्हणायचं आहे. त्यामध्ये सदर लाभार्थी महिलेंच्या पती किंवा वडील यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचा आधार क्रमांक ओ टी पी प्राप्त होण्यास अडचण निर्माण झालेली आहे. सदर बाबतची मी खात्री केली असून, खूप महत्त्वाची माहिती आहे ताईंनो, तुम्ही याच्यामध्ये अडकू शकताय. काय म्हटलेलं आहे बघा याच्यामध्ये, सदर बाबतची मी खात्री केली असून संबंधित लाभार्थ्यांचे पती अथवा वडील यांची ई के वाय सी करण्यापासून सूट देण्यात यावी अशी मी शिफारस करत आहे. अंगणवाडी सेविकेचं नाव, केंद्राचं नाव, अंगणवाडीचा तालुका, जिल्हा आणि अंगणवाडी सेविकेची सही, हे सर्व आपण बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे हे शिफारसपत्र पाठवायचं आहे. सोबतच त्या महिलेचं आधार कार्ड किंवा ते मृत्यू प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचा आदेश जे काही असेल ते जमा करायचं आहे. शिफारसपत्र ताईंनो खूप महत्त्वाचं आहे. शिफारसपत्र अंगणवाडी सेविकेच्या नावाचं निघणार आहे. जर आपण खोटी माहिती दिली तर बघा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की सदर बाबतची मी खात्री केलेली आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकेंना प्रत्येक लाभार्थ्यांची ज्या महिला के वाय सीसाठी येतील, ज्यांच्या मृत्यू ज्यांच्या पतींचा मृत्यू झालेला आहे अशा महिला जर के वाय सीसाठी आल्या तर तुम्हाला मात्र आता हे शिफारसपत्र द्यावं लागणार आहे. आणि शिफारसपत्र देताना या सर्व बाबी चेक करणे खूपच आणि अत्यंत गरजेचे राहणार आहे. त्यामुळे ताईंनो हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर ताईंनो मला फक्त एक कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.